फक्त उद्या कोणी अडचणी मांजर आडवी जाऊ नये तर सगळे वेळेवर पोचतील आणि येतील, कारण ती धास्ती आम्हाला आहे. होऊ शकतं, अंधभक्त करू शकतात. सगळ्यात पुढे आम्ही आत्ता नाही सोडणार, धास्ती आहे एवढं सांगितलं, बाकीच्या पुढे आम्ही बांधले. नव्या युगाची नांदी आहे आणि ज्यांनी चांदी करण्याची गेली ती काय चांदी आता विकली जाणार नाही.
वरळीच्या डोम येथे ठाकरेंचा जो विजयी मेळावा आहे तो होणार आहे आणि त्याच विजयी मेळाव्याची नेमकी कशी तयारी आहे, नेमकी पाहणी कशी करण्यात येते आहे याची आता दोन्ही मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेत्यांकडनं पाहणी करण्यात येत आहे. मी सध्या याच वरळी डोम मध्ये आता उपस्थित आहे. शिवसेनेच्या नेत्या kishori pednekar यांनी सुद्धा या डोमची पाहणी केलेली आहे. माझ्या सोबत आता त्या आहेत. ताई, उद्या विजयी मेळावा होणार आहे, तुम्ही स्वतः पाहणी करताय. परवा सुद्धा मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सगळ्या नेत्यांनी एकत्रित पाहणी केलेली होती. कशी तयारी सुरू आहे, काय महत्वाच्या बाबी आहेत?
नाही, आमचे सगळे नेते आता संध्याकाळनंतर परत येतील, कारण सगळंच कसं केलंय बघायला. आणि आम्ही स्थानिक असल्यामुळे दीपक बागवे आहे माझ्याबरोबर, नंतर युवांचा आमचा नितीन शिरोडकर आहे, हे सगळे आम्ही आलोय तिथे बघायला. आणि काही गोष्टी ज्या वाटतायत ते सांगतोय. आणि इथून कशी एंट्री असेल, कुठून असेल, ही पण परत संध्याकाळी एक रिहर्सल होणार आहे सगळ्या नेत्यांच्या सोबत. आणि त्यामुळे जसा समोर सागर आहे, समुद्र आहे, तसा मानवी रूपी समुद्र इथे उद्या येणार आहे. आणि ते आपण ऐतिहासिक क्षण हे तुम्ही टिपणार आहात. आणि आपला जो महाराष्ट्रावरती प्रेम करणारा, मुंबईवर प्रेम करणारा मराठी असेल, अदर भाषिक सगळे इथे येणार आहे.
ताई, खरं बघायला गेलं तर गेल्या दोन दिवसांपासून ही सगळी पाहणी सर्व नेते, वरिष्ठ नेते वगैरे येऊन करत आहेत. तर गर्दीचा कितपत अंदाज आहे? कारण संपूर्ण मुंबई आणि राज्यभरातूनच जे महाराष्ट्र सैनिक आहेत, शिवसैनिक आहेत ते येणार आहेत आणि एका मंचावर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना बघणं जे आहे तो क्षण मुंबईकरांसाठी आणि मराठी माणसांसाठी कसा असणार आहे?
महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना जी उत्सुकता होती ती उत्सुकता आता व्यवस्थित घराघरात पोचलेली आहे. फक्त उद्या कोणी अडचणी मांजर आडवी जाऊ नये तर सगळे वेळेवर पोचतील आणि येतील, कारण ती धास्ती आम्हाला आहे. होऊ शकतं, अंधभक्त करू शकतात हे आम्हाला डाऊटफुल आहे, म्हणजे हे नाही तरी आमचा सैनिक हुशार आहे, वाट पळवाट कशी काढायची आणि पोचायचं त्याला माहिती आहे. त्यामुळे आम्ही अपेक्षित आहोत की लाखाच्या घरात सैनिक येतील, म्हणून आम्ही बाहेर संपूर्ण एरिया मोकळा ठेवलाय. कुठची गाडी आतमध्ये येणार नाही दोन गाड्यांच्या व्यतिरिक्त. आणि त्याचप्रमाणे बाहेरचा रस्ता एलईडी टाकून की जेणेकरून ते समुद्रातलं तुफान आणि मनुष्यरूपीतलं तुफान हे असे एकमेकांच्या समोर येणार आहे.
तुम्ही आता म्हणालात की मांजर आडवं जाऊ नये ही धास्ती आहे, मग या संदर्भात काही महाराष्ट्र सैनिक आणि शिवसैनिकांना सूचना आहेत?
सगळ्यात पुढे आम्ही आत्ता नाही सोडणार, धास्ती आहे एवढं सांगितलं, बाकीच्या पुढे आम्ही बांधले.
आता असं म्हटलं जातंय की दोन बंधू एकत्र येणार, तर मुंबई महानगरपालिका गेल्या अनेक वर्षांपासून ठाकरेंचं निर्विवाद वर्चस्व त्यात राहिलेलं आहे. दोन भाऊ एकत्र आल्यानंतर मुंबई महानगरपालिकेवरती हा ठाकरेंचा भगवा किंवा ठाकरेंचं वर्चस्व हे अबाधित राहू शकतं का?
तुमच्याच अनेक मीडियांमधनं जे दाखवलं गेलंय की हे दोन भाऊ एकत्र आले तर सत्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशी टक्के मतदान या दोन भावांना मिळण्याचे चान्सेस आहेत. कारण महायुतीतला सगळा जो चिखल दोन हजार बावीस पासून झालाय त्याच्यामध्ये जे लोकसभेचं इलेक्शन ताकदीने महाराष्ट्राने उचललं, पण विधानसभेमध्ये ज्या पद्धतीने जे बाकीचे आरोप होत आहेत त्याला जागरूकता आम्हाला आता आलेली आहे आणि त्याप्रमाणे त्यामुळे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी टक्के तुमच्याच मीडियाने दाखवलंय. त्यामुळे आम्ही त्या टक्केला हे नाहीये, पण आम्ही प्रत्येकाच्या घराघरात आणि त्या ह्यानी तयारीला लागलेलो आहे.
ताई, शिवसैनिक आणि महाराष्ट्र सैनिक सोबतच दोन्ही पक्षांचे नेते मंडळी तर उपस्थित असतीलच, पण याच सगळ्या संदर्भात इतर कोणते पक्ष किंवा इतर कोणत्या पक्षांचे प्रमुख उपस्थित असतील उद्याच्या कार्यक्रमात?
ते रात्रीपर्यंत आम्हाला कळेल. आणि आपलं तर जाहीर सगळ्यांना आमंत्रण आहे, जाहीर, की ज्यांना ज्यांना मराठीबद्दल प्रेम आहे, ज्यांना महाराष्ट्राबद्दल प्रेम आहे, ज्यांना मुंबईवर प्रेम आहे त्यांनी यावं. त्यामुळे जे येतील त्यांचं स्वागतच आहे, मोठ्या मनाने आम्ही त्यांचं स्वागत करू आणि कार्यक्रम यशस्वी पार पाडू. प्रत्येक पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना, आता बघा गजानन चव्हाण हे परळ शिवडीचे उपविभाग प्रमुख आहेत, पण त्यांना पण कळ माहिती आहे की आपली जबाबदारी आहे, येऊन ते आज स्वतः पाहणी करतायत. का तर प्रत्येक मनसे पदाधिकारी असेल, शिवसेनेचे पदाधिकारी असेल, प्रत्येक जण जबाबदारी जबाबदारी ओळखून काम करताय आणि ते उद्या आपल्याला सगळ्या लाईव्ह मध्ये दिसेल.
ताई, खरं तर हा डोम आदित्य ठाकरेंच्याच वरळी विधानसभेत येतो आणि वरळी विधानसभा ही ठाकरेंचा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. तर उद्याचा हा जो दोन ठाकरे बंधूंचा एकत्रित मेळावा आहे तो कुठेतरी नव्या युतीची नांदी ठरू शकेल का?
नव्या युगाची नांदी आहे आणि ज्यांनी चांदी करण्यात गेली, ती काय चांदी आता विकली जाणार नाही.
ताई, जेव्हा हिंदी सक्तीचा मुद्दा दोन्ही ठाकरे बंधूंनी उचलला होता तेव्हा दोघांचाही एकमेकांना पाठिंबा होता आणि अशातच सरकारमध्ये, महायुती सरकारमध्ये असलेले अजितदादा आहेत, त्यांनी सुद्धा हा मुद्दा असा म्हटला की आमचा सुद्धा या हिंदी सक्तीला विरोध आहे. याच्याकडे कसं पाहता?
अजितदादांच्या डेअरिंगला सलाम आहे. म्हणजे त्यांचं ते नेहमी सांगतात ना, माझं पोटात आणि ओटात एक, ते त्यांनी सिद्ध केलं. बऱ्याच जणांनी पोटातलं ओटात आणि ओटातलं पोटातच ठेवलं. त्यामुळे फक्त साहेबांचे विचार विचार नाही चालत, ते बाहेर आणून दाखवावे लागतात. अजित पवारांचं ते त्या बाबतीत नक्की कौतुक आहे की त्यांनी चक्क सांगितलं की पहिली ते चौथी हिंदी भाषेला कोणाचाच विरोध नाहीये, आमचा पण नाहीये, आमचा कुठच्याच भाषेला विरोध नाही, पण सक्ती करून लहान मुलांवर अन्याय करू नका. हा मी म्हणेन ते धोरण आणि मी जिथे बांधेन ते माझं तोरण, ही सक्ती नाही चालणार. ही मराठी माणसांनी, इथल्या महाराष्ट्रावर प्रेम करणाऱ्या लोकांनी, मुंबईवर प्रेम करणाऱ्या लोकांनी दाखवून दिलं.
पाच तारखेला मोर्चा होणार होता, महाराष्ट्रातली मराठी माणसाची ताकद एकवटणार होती आणि विधान सभेचं जे किंवा विधान परिषदेचं जे अधिवेशन आहे ते सुरू होणार आणि पूर्वसंध्येलाच हा जी आर रद्द करण्यात आलेला आहे. सरकारने या ठाकरे बंधूंची किंवा मराठी माणसाच्या ताकदीचा धसका घेतला, काय वाटतं?
नाही, ते सरकारच सांगू शकतो धक्का घेतला की काय, पण मुंगीच्या पावलाने चाल करत होते, हत्तीच्या ताकदीने परतवून लावला एवढं नक्की.
ताई, ह्या सगळ्या संदर्भात एक महत्वाचं वक्तव्य मुख्यमंत्र्यांनी केलं होतं की जी मंडळी आता मराठीचा मुद्दा उचलून धरतायत त्यांची मुलं ही इंग्रजी शाळेत किंवा इंग्रजी माध्यमात शिकलेली आहेत, याकडे कसं पाहता?
मुळामध्ये हा भेदाभेद चुकीचा आहे. आज आदित्य उद्धव ठाकरे हा हे नक्कीच इंग्रजी माध्यमातून शिकले, पण मराठी अस्सल लिखित बोलतात आणि त्यांनी तर कितींदा आव्हान केलं, या माझ्याबरोबर डिबेट करा मराठीत, मी तयार आहे. त्यामुळे या अशा गोष्टी करून लोकांना संभ्रम निर्माण करणं हीच गोष्ट चुकीची आहे. की आज आम्ही पाचवीपासून हिंदी शिकलो, आम्ही पाचवी नंतरच इंग्रजी शिकलो, पण आम्ही आमच्या बऱ्यापैकी हिंदी इंग्रजी आम्हाला जी व्यवहारी भाषा आहे ती आम्ही बोलतो आणि चालतोय.
एकीकडे ताई मराठीला अभिजात भाषेचा दर्जा आणि एकीकडे मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये मराठीसाठीच आंदोलनं करावी लागतायत, ही गोष्ट कशी वाटते?
अभिजात दर्जा जो मिळाला त्याच्यासाठी आमच्या खासदारांनी, म्हणजे त्याच्यात प्रा प्राधान्याने मी अरविंद सावंत यांचं नाव घेईन, अनिल देसाई, संजय राऊत या लोकांनी जो रेटा लावला तो त्यांनी कधीच थांबवला नाही. त्यांनी तो पत्रव्यवहार केला, रेटा लावला, सभागृहात अनेकदा त्यांनी आंदोलनाच्या स्वरूपात स्वतःचे विचार मांडले आणि तो अभिजित दर्जा मिळाला. पण तो देताना हे मुंगीच्या पावलाने जे बाकी सक्तीचं चाललं होतं ते मात्र या सगळ्या नेत्यांनी किंवा मराठी माणसांनी त्या हत्तीच्या ताकदीने परतवला.
ताई, मुंबईमध्ये नेहमी आपण पाहिलं की घरांच्या ठिकाणी असोत किंवा इतर ठिकाणी असोत, मराठी माणसाला नोकरीच्या ठिकाणी दुय्यम स्थान दिलं जातं किंवा मराठी आणि उत्तर भारतीय, मराठी आणि गुजराती असा वाद पाहायला मिळतो. अगदीच ताजं उदाहरण मुंबईच्या नजीक असलेलं मीरा रोड, की तिथल्या पण उत्तर भारतीय आणि गुजराती व्यापाऱ्यांनी दुकान बंद ठेवलेलं आहे एका दिवसासाठी, कारण मनसेच्या विरोधात हे आंदोलन आहे. तर आता एकीकडे हा मेळावा जवळ आहे आणि एकीकडे हा असा मुद्दा गाजतो.
नाही ना, हा मुद्दा जेव्हा सगळ्यांनी अभ्यास केला त्याच्यावर, कालच्या मोर्चामध्ये बरेच भाजपाचे पदाधिकारी होते आणि तो मिळून केलेला आहे, जेणेकरून कुठूनही हे वाद, भाषावाद, प्रांतवाद उफाळून आणायचे आणि त्या तापलेल्या ह्याच्यावरती आपली पोळी भाजायची.
दोन बंधू एकत्र आले आहेत, महाराष्ट्राची मराठी माणसाची ताकद एकवटलेली आहे. तर यापुढे मुंबईचं आणि महाराष्ट्राचं चित्र मराठी माणसासाठी कसं असेल? कारण एकीकडे आपण म्हणतो की मुंबईपासून मराठी माणूस हा दूर चाललेला आहे.
नाही, मुळात मुंबईमध्ये ज्या पद्धतीने डेव्हलपमेंट होते आणि ज्या पद्धतीने रेडी रेकनलचे भाव जे वाढवले गेले त्याच्यामध्ये बऱ्याच लोढासारख्या लोकांनी त्याचे फायदे घेतले. काही अशा ठराविक बिल्डरांनी ती मराठी नाही गुजरातीत पाहिजे असं नाही, मराठी माणूस पण आज पाच सहा करोडचं घर घेऊ शकतो, पण ह्या लोकांनी तो फुगवटा तयार केला आणि हा भेदाभेद तयार केला.
हे शेवटचा प्रश्न, ठाकरेंचा सोहळा आहे त्यामुळे तो ग्रँड होणार, कारण एकीकडे ठाकरे ब्रँड हा सुद्धा महाराष्ट्राला आणि मुंबईला माहिती आहे. उद्याच्या क्षणासाठी किती उत्सुक आहात?
प्रचंड, म्हणजे कधी एकदा सकाळ होते आणि आम्ही ते आमचं मनातलं शब्दात नाही हे करू शकत, इतका आनंद होतोय.
धन्यवाद ताई. आपल्यासोबत किशोरी ताई होत्या आणि आज त्यांनी वरळी डोम मध्ये पाहणी केलेली आहे. आज संध्याकाळी साडेसातच्या सुमारास मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व जे महत्वाचे नेते आहेत, ज्यांच्यावरती ह्या डोम मध्ये कशी तयारी आहे त्याची जी जबाबदारी आहे ती जबाबदारी सोपवलेली आहे. हे सर्व नेते आज एकत्ररित्या किंवा संयुक्तरित्या ह्या वरळी डोम मध्ये पुन्हा एकदा येणार आहेत आणि संपूर्ण जी पाहणी आहे तयारीची ती करणार आहेत.
व्हिज्युअल्सच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकताय की इकडे कशा पद्धतीने ही तयारी करण्यात आलेली आहे. किशोरीताई स्वतः आता पुन्हा एकदा संपूर्ण पाहणी करत आहेत आणि याच सगळ्या संदर्भात संध्याकाळी सुद्धा परत एकदा संपूर्ण हे जे दोन्ही नेते आहेत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आणि मनसेचे जे नेते आहेत ज्यांच्यावरती ही जबाबदारी सोपवलेली आहे, ते संपूर्ण नेते आहेत ते पुन्हा एकदा या डोम मध्ये येऊन पाहणी करणार आहेत. त्याच सोबत या जी ही वास्तू आहे डोमची तिथे कशा पद्धतीने तयारी आहे हे सुद्धा पाहण्यात येत आहे. शिवाय जर का अधिक गरज लागलीच तर त्या सगळ्या संदर्भात या सगळ्या संदर्भातच आता पुन्हा एकदा आढावा याचा व्यवस्थितरित्या घेतला जाणार आहे. त्याच सोबत शिवसैनिक असतील किंवा महाराष्ट्र सैनिक असतील त्यांना सुद्धा पक्षाच्या कडनं ज्या काही सूचना आहेत त्या सूचना सुद्धा देण्यात आलेल्या आहेत. आणि आसन व्यवस्था जी असणार आहे ती एक म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोन प्रमुख नेते आहेत, तेच मंचावरती व्यासपीठावरती उपस्थित असतील. संजय राऊत, आदित्य ठाकरे, अमित ठाकरे, इतरही पक्षांचे जे काही मान्यवर असतील तर कोणाचाही मान सन्मान ढळू न देता प्रत्येकाला योग्य ते स्थान ह्या उद्याच्या मेळाव्यात देण्यात येणार आहे. त्याच सोबत प्रामुख्याने जी भाषणं आहेत ती उद्धव ठाकरे, राज ठाकरे या दोन पक्षप्रमुखांची असतील आणि त्याच सोबतच अ जे काही महत्वाचे अध्यक्ष आहेत इतर पक्षांचे जे येत असतील तर त्यांना सुद्धा त्यांची जी भाषण करण्याची वेळ आहे ती देण्यात येईल. पण कोणताही यामध्ये झेंडा नसेल, मराठी हा एकच अजेंडा असेल. मराठीच्या मुद्द्यावरून दोन ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत. आगामी महानगरपालिकेच्या, मुंबई महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका आहेत आणि इतर राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये आता नेमकं हे दोन ठाकरे बंधू एकत्रित येऊन त्या लढवणार का आणि ही ठाकरी बाणा जो आहे तो पुन्हा एकदा दोन भावांच्या रूपाने एकत्रित महाराष्ट्राला, मुंबईला दिसणार का, हेच पाहणं महत्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.